नमस्कार. आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी कुठेतरी जोडलेला आहे, विवाह.
अगदी महत्वाचा विषय.
हो, आणि आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारावर असं दिसतंय की आजच्या काळातली जी लग्नाची कल्पना आहे आणि सनातन धर्मातला पारंपरिक दृष्टिकोन, त्यांच्यात बरीच तफावत आहे.
हो. मोठी तफावत आहे खरंय.
तर मग आजच्या या चर्चेत आपण जरा खोलवर जाऊया, बघूया की आधुनिक लग्नाचं वास्तव काय आहे, अपेक्षांचं ओझं कसं वाढतंय आणि सप्तपदीसारखे जे विधी आहेत त्यामागचे मूळ अर्थ काय आहेत.
नक्कीच.
सुरुवातच करूया आजच्या लग्नांमधल्या काहीशा, काय म्हणू, कडवट वास्तवापासून. माहिती असं सांगते की हल्ली लग्न म्हणजे दोन व्यक्तींचं भावनिक मिलन कमी आणि एक प्रकारचा व्यवहार जास्त झालाय.
अगदी ट्रान्झॅक्शनल होऊन बसलाय बऱ्याचदा.
बरोबर. पगार किती, शिक्षण काय किंवा मग स्टेटस काय, हे प्रश्न जास्त महत्वाचे वाटतात.
हो ना, आणि त्यातून माझा फायदा काय होईल हा विचार असतो.
आणि प्रेम, ते सुद्धा अनेकदा सोयीस्कर आणि अटींवर अवलंबून. छोटंसं संकट आलं की नात्यात लगेच दुरावा येतो.
बरोबर. आणि तुम्ही म्हणालात तसंच ते पापा की परी सिंड्रोम किंवा मुलांकडून पण ते आर्थिक स्थिरतेचं खोटं चित्र उभं करणं, या अपेक्षांमुळे नात्यांवर खूप ताण येतोय.
नक्कीच.
तुम्ही म्हणताय ते अगदी खरंय. यामागे मुख्य कारण काय आहे तर एकमेकांबद्दलची समज कमी पडते, प्रामाणिकपणा कमी पडतो. आणि स्वतःवर काम करण्याची, म्हणजे स्वतःला डेव्हलप करण्याची तयारी नसते. लोकांना काय तयार राजवाडा हवा असतो.
हो, आईतच सगळं.
पण एकत्र येऊन कष्ट करून स्वतःची झोपडी उभी करूया प्रेमानं, ही मानसिकता कुठेतरी हरवलीये.
बरोबर.
याच्या अगदी उलट पारंपरिक विचारसरणीत विवाहाला फक्त सोय नाही मानलं जात, ती एक तपस्या आहे.
तपस्या, इंटरेस्टिंग शब्द आहे.
हो, म्हणजे हा एक प्रकारचा यज्ञ आहे जिथे अहंकाराची नाही तर आत्म्याची जोड महत्वाची मानली जाते.
तपस्या आणि यज्ञ हे शब्द ऐकल्यावर वाटतं की पारंपरिक विचार विवाहाला खूप वेगळ्या, म्हणजे एका उच्च पातळीवर नेऊन ठेवतो.
अगदी.
याच संदर्भात सप्तपदी येते, ती सात वचनं, अग्नीला साक्षी मानून.
बरोबर.
त्यांचं काय महत्व आहे?
सप्तपदी म्हणजे केवळ काहीतरी उपचार नाहीयेत ते. ती एक अत्यंत गहन आणि पवित्र जबाबदारी आहे.
अच्छा.
ही सात पावलं म्हणजे सात वचनं आहेत. पहिलं वचन आहे अन्न, पोषण आणि जबाबदारीसाठी. दुसरं शारीरिक आणि मानसिक शक्ती मिळवण्यासाठी. तिसरं समृद्धी आणि तिचा योग्य वापर करण्यासाठी.
हम्म हम्म.
चौथा आहे सुख, प्रेम, विश्वास आणि आदर यासाठी. पाचवा निरोगी चांगली संतती होण्यासाठी. सहावं म्हणजे प्रत्येक ऋतूत, प्रत्येक परिस्थितीत आपण एकत्र राहू.
कायम सोबत.
कायमसोबत. आणि सातवं, ते सगळ्यात महत्वाचं, आजीवन मैत्री, आध्यात्मिक एकजूट आणि मोक्षाच्या दिशेने एकत्र प्रवास करण्यासाठी.
बापरे, खूप खोल अर्थ आहेत.
हो.
ही वचनं म्हणजे एका पवित्र यज्ञासारखी आहेत, जिथे पती-पत्नी आपापल्या अहंकाराची आहुती देतात आणि नात्याला समर्पित होतात. यात पुरुषाची भूमिका आहे गृहस्थ म्हणून कुटुंबाचा पालक, रक्षणकर्ता, आणि स्त्रीची भूमिका आहे पत्नी म्हणून घराची व्यवस्था पाहणारी आणि धर्माचरणात साथीदार.
म्हणजे भूमिका वेगळ्या असल्या तरी
तरी दर्जा समान आहे आणि परस्पर पूरक आहेत भूमिका. एकमेकांना मदत करत पुढे जायचं आहे.
हे ऐकून वाटतं की पारंपरिक दृष्टिकोन खूप खोलवर जातोय. म्हणजे फक्त जबाबदाऱ्या नाहीत, तर स्वतःला ओळखणं पण आहे यात.
अगदी.
मग याच विचारातून नातं म्हणजे आरसा ही संकल्पना येते का?
बरोबर मुद्दा पकडलात.
कारण आजकाल आपण बघतो, अनेक जण नात्यात स्वतःला लगेच बळी किंवा पीडित समजायला लागतात. हा दृष्टिकोन काय सांगतो यावर?
अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे हा. वैदिक विचारानुसार आपला जोडीदार आपल्याला कंप्लीट करण्यासाठी आलेला नाहीये. तो आपलं प्रतिबिंब दाखवण्यासाठी आलेला आहे. म्हणजे आरसा आहे तो आपला.
आरसा.
म्हणजे कसं? म्हणजे असं की नात्यात ज्या अडचणी येतात, जे मतभेद होतात, जो त्रास होतो, तो खरं तर आपल्याच आतल्या उणिवा दाखवतो.
आपल्या आतल्या.
हो. आपली अपूर्णता, आपला राग, अविश्वास किंवा आपल्या अतृप्त इच्छा, हे सगळं आपला साथीदार आपल्याला नकळतपणे दाखवून देतो. तो आपल्या कर्माचा आणि स्वभावाचा आरसा बनतो. त्यामुळे सतत तू बदल किंवा माझ्या अपेक्षा पूर्ण कर असं म्हणण्याऐवजी जेव्हा आपण म्हणू लागतो की तू माझ्या सोबत चाल, माझं प्रतिबिंब मला दाखव, माझ्यासोबत तूही वाढ, तेव्हा खऱ्या अर्थाने प्रेम आणि दोघांचाही विकास सुरू होतो. म्हणून नातं हे फक्त सुखाची, आरामाची जागा नाहीये, तर ते अहंकाराला जाळणारं, आपल्याला आपल्या मर्यादा दाखवून आत्मविकासाला मदत करणारं एक पवित्र अग्निकुंड आहे.
अग्निकुंड.
वा.
म्हणजे थोडक्यात आजची चर्चा आपल्याला हे सांगते की आधुनिक विवाह अनेकदा बाह्य गोष्टींवर, व्यवहारांवर आणि अपेक्षांच्या ओझ्याखाली अडकलेले दिसतात.
हो.
आणि याउलट वैदिक संकल्पना विवाहाला एक अशी पवित्र भागीदारी मानते, जिचा उद्देश हा परस्पर विकास, कर्तव्यपूर्ती आणि एकत्रित आध्यात्मिक उन्नती हा आहे.
अगदी बरोबर. परफेक्ट सारांश आहे हा. आणि जाता जाता एक विचार सगळ्यांसाठी सोडून जातो.
बोला.
कदाचित विवाहाचा खरा उद्देश फक्त योग्य व्यक्ती शोधणं हा नसावा.
तर?
तर आपल्या जोडीदाराला आरसा मानून, अनुभवांतून शिकून, स्वतःला विकसित करत स्वतः योग्य व्यक्ती बनणं हा असावा.
सप्तपदीचं सातवं वचन आठवते?
हो, आजीवन मैत्री आणि एकत्रित आध्यात्मिक प्रगती.
बरोबर. कदाचित ते हेच तर सुचवत नसेल.